नमस्कार मित्रांनो, janvani यूट्यूब वाहिनीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आठवड्याभरापूर्वी janvani आणि मुंबई आसपास मराठी आणि हिंदी यूट्यूब वाहिनीतर्फे dombivli मध्ये एक जनमत चाचणी घेण्यात आली. जनतेचा कौल जाणून घेण्यात आला. हा कौल येणाऱ्या विधानसभा निवडणुकांसाठी होता. ह्या जो जनमताचा कौल आपण घेतला, आपण जी जनमत चाचणी घेण्यात आली, याचा मुख्य उद्देश होता की या चाचणीतनं डोंबिवलीकरांना नेमक्या कोणत्या समस्या भेडसावतात, त्यांना दररोज रोजच्या रोज कोणत्या प्रश्नांना सामोरं जावं लागतं, त्यामध्ये त्या प्रश्नामुळे किंवा त्या समस्येमुळे त्यांच्यामध्ये जो नाराजी आहे, असंतोष आहे, तो तर आपण जाणून घेतलाच. त्यासोबतच जी सत्ताधारी आहेत, जे लोकप्रतिनिधी आहेत, त्यांच्याविषयी त्यांना काय वाटतं, अशा स्वरूपाचा कौल किंवा अशा स्वरूपाची माहिती सुद्धा आपण यातनं जाणून घेण्याचा प्रयत्न केला. ह्या जनमताच्या कौलमधनं, ह्या जनमत चाचणीमधनं जी धक्कादायक बाब, जी महत्वाची बाब समोर आली आहे ती अशी आहे की गेली 46 वर्ष ह्या dombivli मध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे. भारतीय जनता पार्टीचा हा dombivli हा बालेकिल्ला आहे. परंतु 71% डोंबिवलीकरांना आज वाटतंय की गेली 46 वर्ष जी dombivli मध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे त्याबद्दल डोंबिवलीकरांमध्ये असंतोष आहे. ते अजिबात संतुष्ट नाहीत, असंतुष्ट आहेत. आणि आता 69% लोकांना या सत्तेमध्ये बदल हवा आहे. मित्रांनो, या ज्या जनमत चाचणीने जो धक्कादायक निकाल दिला आहे तो हाच आहे की 69% लोक म्हणतात की आम्हाला बदल हवा आहे. 71% लोक 46 वर्ष असलेल्या भारतीय जनता पार्टीच्या सत्तेला विटले आहेत, कंटाळले आहेत, त्यांच्यामध्ये आता असंतुष्टता पसरलेली आहे. अशा आणि अनेक बाबी, धक्कादायक गोष्टी या जनमत चाचणीतनं जो कौल janvani आणि मुंबई आसपासने घेतला त्यातनं समोर आलेला आहे. तो काय आहे, तो नेमका कोणता आहे, डोंबिवलीकरांनी नेमका कोणाच्या बाजूने कौल दिला, कोणत्या समस्या त्यांना भेडसावत आहे, याचा विस्तृत संपूर्ण अहवाल आता आपण जाणून घेऊया. ह्या जनमत चाचणीसाठी ह्या जनतेचा जो कौल घेतला आपण, त्याला डोंबिवलीकरांनी भरघोस प्रतिसाद दिला, उत्स्फूर्तपणे यामध्ये सहभाग घेतला. त्याबद्दल प्रथम सर्व डोंबिवलीकरांचे मनपूर्वक आभार.
ह्या जनमत चाचणीमध्ये आपण एकूण 12 प्रश्न विचारले होते. त्यातला पहिला प्रश्न होता तो म्हणजे आपण कुठे राहता? तर dombivli पूर्वमधील 81% लोकांनी ह्या जनमत चाचणीमध्ये सहभाग घेतला होता. 12.6% dombivli पश्चिमकरांनी याच्यामध्ये सहभाग घेतला होता. ठाकुर्लीमध्ये राहणाऱ्या 4.7% लोकांनी ह्यामध्ये सहभाग घेतला. तर जे बाहेरचे डोंबिवलीकर आहेत, मूळ डोंबिवलीकर होते पण आता ते बाहेर राहतात, त्यातले 2% लोकांनी यामध्ये सहभाग घेतला होता. आपण पुढचा प्रश्न विचारला होता तो म्हणजे महिला की पुरुष, म्हणजे लिंग. त्याबद्दल सर्वात जास्त सहभाग हा पुरुषांनी घेतलेला आहे, तो आहे 86.5% पुरुषांचा सहभाग आहे, तर 13.5% फक्त महिला आहेत. महिलांचा सहभाग यामध्ये थोडा अल्प दिसला. पुढील प्रश्न विचारला होता आपले वय काय? 45 ते 60 वयोगटातील 40.5% लोकांनी ह्यामध्ये सहभाग घेतला होता. 30 ते 45 जे वयोगट आहेत त्या वयोगटातील 28.4% लोकांनी यामध्ये सहभाग घेतला. 60च्या वर म्हणजे जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांनी त्यातल्या 28% लोकांनी यामध्ये सहभाग घेतला. तर 18 ते 30 या वयोगटातील 2.8% लोकांनी या जनमत चाचणीमध्ये सहभाग घेतला. म्हणजेच 45 ते 60 जो वयोगट आहे त्यातल्या 41% लोकांनी या जनमत चाचणीमध्ये सहभागी झाले होते. ते म्हणजे मोठ्या प्रमाणावरती 45 ते 60 म्हणजे हा जो नोकरदार वर्ग आहे, जो मोठ्या प्रमाणावरती घराच्या बाहेर पडतो, ज्यांना समस्येला जास्त सामोरं जावं लागतं, अशा लोकांनी मोठ्या हिरारीने, मोठ्या उत्साहाने या जनमत चाचणीमध्ये सहभाग झाल्याचं आपल्याला दिसून आलेलं आहे. आमच्या janvani आणि मुंबई आसपास मराठी आणि हिंदी वाहिनीतर्फे पुढील प्रश्न जो विचारला होता तो होता डोंबिवलीकरांना त्यांच्या दृष्टिकोनातनं नेमकी कोणती मुख्य समस्या म्हणून जाणवते किंवा भेडसावते. त्याच्यासाठी त्यांना जे पर्याय दिले होते ते होते अनाधिकृत बांधकामे, फेरीवाले, अरुंद आणि खड्डेमय रस्ते, पाणी टंचाई, वाहतूक कोंडी अथवा वरील सर्व. यातून जी धक्कादायक माहिती समोर आलेली आहे ती अशी की डोंबिवलीकरांना सर्वच प्रश्न हे मुख्य प्रश्न म्हणून भेडसावत आहेत. त्यांना या सगळ्या समस्या या मुख्य समस्या वाटत आहेत. मग ती अनधिकृत बांधकामं असू देत, फेरीवाले असू देत, पाणी टंचाई असू दे, वाहतूक कोंडी असू दे, या ही सर्वच प्रश्न जे काही प्रश्न दिलेले आहेत 65% डोंबिवलीकर म्हणतात की या सर्व समस्या ह्या आमच्या पाचवीला पोचलेल्या आहेत, अनेक वर्षानुवर्ष यांना आम्ही सामोरं जात आहोत आणि त्याच्यामुळे डोंबिवलीकर भयंकर त्रस्त आहेत. या सर्व समस्याच ह्या आमच्या मुख्य समस्या आहेत, यातली कुठली एखादी समस्या आमची मुख्य समस्या नाही असं 65% डोंबिवलीकरांना वाटतं. यात 11% लोकांना अरुंद आणि खड्डेमय रस्ते, 9% लोकांना अनधिकृत बांधकामं, 6% लोकांना पाणी टंचाई, 5% लोकांना फेरीवाले आणि 4% लोकांना वाहतूक कोंडी, ट्रॅफिकची समस्या मुख्य समस्या वाटते. आमचा पुढील प्रश्न होता डोंबिवलीकरांना दैनंदिन म्हणजे रोजच्या रोज कोणत्या मूलभूत समस्येला सामोरं जावं लागतं? यामध्ये आम्ही पर्याय दिले होते वाढती वीज बिलं, अनियमित वीज पुरवठा, अनियमित आणि अशुद्ध पाणी पुरवठा, वाहतूक कोंडी आणि सार्वजनिक वाहनांची गैरसोय, वाढती गुन्हेगारी आणि असुरक्षितता. याच्यात सर्वात जास्त म्हणजे 65% लोकांना वाहतूक कोंडी ही दैनंदिन आणि रोजच्या रोज या समस्येला, वाहतूक कोंडीच्या समस्येला त्यांना सामोरं जावं लागते. त्यांना भेडसावणारी ही मोठी समस्या जी त्यांना रोजच्या रोज सामोरे जावं लागते. त्याच्या खालोखाल वाढती वीज बिलं आणि अनियमित वीज पुरवठा याला 18% डोंबिवलीकर म्हणतात की त्यांच्यासाठी दैनंदिन भेडसावणारी मुख्य समस्या आहे. म्हणजे वाहतूक कोंडी आधी 65% लोकांना वाहतूक कोंडी महत्वाची वाटते, तर 18% डोंबिवलीकरांना वाढती वीज बिलं आणि अनियमित विजेचा जो खेळखंडोबा चालतो तो मुख्य दैनंदिन रोजच्या रोज भेडसावणारी समस्या वाटते. त्याच्या खालोखाल 9% लोकांना अनियमित आणि अशुद्ध पाणी पुरवठा, तर 8% लोकांना डोंबिवलीतली वाढती गुन्हेगारी ही दैनंदिन आणि रोजची प्रमुख समस्या म्हणून जाणवत आहे. सर्वेमधनं हेच समोर आलेलं आहे की 65% डोंबिवलीकरांना त्यांची मुख्य समस्या ही वाहतूक कोंडी आणि त्याच्या खालोखाल 18% लोकांना त्यांची समस्या वाढती वीज बिलं किंवा अनियमित वीज पुरवठा वाटत आहे. याच स्थानिक लोकप्रतिनिधींनी गेली अनेक वर्ष ह्या प्रश्नांकडे कानाडोळा केला, ह्या प्रश्नाबाबत दुर्लक्ष केलं. अनेक वर्षानुवर्ष त्यांना रोजच्या रोज या समस्येकडे जावं लागतंय. हेच डोंबिवलीकरांचं दुर्दैव आहे. आपण पुढील जो प्रश्न विचारला होता तो फार महत्त्वाचा होता. केंद्र सरकारने 2016 साली देशभरातनं 100 स्मार्ट सिटी जाहीर केल्या होत्या, यामध्ये डोंबिवलीचाही समावेश होता. गेली 8 वर्ष जेव्हा डोंबिवलीचा समावेश स्मार्ट सिटीमध्ये झाला तर डोंबिवलीची किती वाटचाल या स्मार्ट सिटीकडे झाली, dombivli स्मार्ट सिटी बनली का किंवा त्याकडे आपण मार्गक्रमण तरी केलंय का, असा सवाल, असा प्रश्न आम्ही डोंबिवलीकरांना विचारला होता. तर मित्रांनो, अत्यंत धक्कादायक, अत्यंत क्लेशदायक आणि अत्यंत महत्वाची गोष्ट डोंबिवलीकरांनी याच्यातनं, या जनमत चाचणीतनं, या सर्वेतनं आपल्या समोर दिली आहे. 91% लोकांना वाटतं की dombivli गेल्या 8 वर्षात एकही पाऊल पुढे गेलेली नाही. 8 वर्षात डोंबिवलीमध्ये स्मार्ट सिटी म्हणण्यासारखं काही विकास डोंबिवलीकरांना पाहता आलेला नाही, हा 91% लोकांना वाटतोय. उरलेल्या 9% लोकांमध्ये 6% लोकांना डोंबिवलीमध्ये स्मार्ट सिटीची काहीतरी कामं झाली आहेत असं वाटतंय, तर 3% लोकांना याबद्दल माहीत नाही असंच वाटतंय. याचा अर्थ काय, तर 91% लोकांनी आपली ठाम मतं मांडलेली आहेत की डोंबिवलीमध्ये स्मार्ट सिटीची कोणतीही कामं झालेली नाही आहेत. एकीकडे कल्याणमध्ये स्मार्ट सिटीची कामं होत आहेत, थोड्याफार प्रमाणात होईना का, परंतु डोंबिवलीमध्ये स्मार्ट सिटी फक्त नावापुरती उरलेली आहे, हेच यातून दिसतं, स्पष्ट होतं. या स्मार्ट सिटीच्या अनुषंगानेच आपण डोंबिवलीकरांना पुढचा प्रश्न विचारला होता की जर तुम्हाला वाटत असेल की dombivli स्मार्ट सिटी च्या दृष्टिकोनातनं जर तिची वाटचाल गेल्या 8 वर्षात काही झाली नसेल, कोणतीही प्रगती त्याच्यामध्ये झाली नसेल, तर ह्या गोष्टीला नेमकं जबाबदार कोण? तर ह्यामध्ये आपण पर्याय दिले होते केंद्र सरकार, राज्य सरकार, स्थानिक लोकप्रतिनिधी, कल्याण डोंबिवली महानगरपालिका किंवा यातले कोणीच नाही. याबाबत जी धक्कादायक माहिती किंवा जो लोकांनी कौल दिलेला आहे तो असा आहे, 40% लोकांना वाटतं की dombivli स्मार्ट सिटी न बनण्यामागे स्थानिक लोकप्रतिनिधी जबाबदार आहेत, 40% लोकांना वाटतं. तर 37% लोकांना कल्याण डोंबिवली महानगरपालिका प्रशासन जबाबदार आहे असं वाटतं. म्हणजे या जनमत चाचणीतल्या 77% लोकांपैकी 40% लोक म्हणतात की स्थानिक लोकप्रतिनिधी याला जबाबदार आहेत आणि 37.7% लोक म्हणतात की ह्याला कल्याण डोंबिवली महापालिकेचं प्रशासन जबाबदार आहे. तसेच 15% लोकांना वाटतं ह्या सगळ्याला राज्य सरकार जबाबदार आहे, तर फक्त 5% लोक म्हणतात की केंद्र सरकार जबाबदार आहे.
म्हणजे स्मार्ट सिटी जी डोंबिवलीकरांना हक्काची स्मार्ट सिटी बनण्यासाठी कोणी अडथळा तयार केला असेल तर तो स्थानिक लोकप्रतिनिधींनी केलेला आहे. आणि कल्याण dombivli महानगरपालिकेच्या 37% लोकांना वाटतं की कल्याण dombivli महानगरपालिका याला जबाबदार आहे, तर केंद्र सरकार फक्त 5% लोकांना वाटतं की जबाबदार आहे, राज्य सरकार 15% जबाबदार आहे असंच लोकांना वाटतं. आम्ही पुढील प्रश्न जो विचारला होता तो होता, डोंबिवलीकरांना ज्या दैनंदिन समस्या किंवा वर्षभर समस्या किंवा ज्या समस्या भेडसावतात त्या समस्या सोडवण्यासाठी किंवा त्यांना मदत करण्यासाठी म्हणून नेमके कोणते राजकीय पक्ष त्यांना मदत करतात असं त्यांना वाटतं, कुठले राजकीय पक्ष किंवा त्यांचे कार्यकर्ते त्यांच्या मदतीला तत्परतेने धावून जातात असा आम्ही त्यांना प्रश्न विचारला होता. आणि आम्ही त्यांना पर्याय दिले होते, भारतीय जनता पार्टी, शिवसेना शिंदे गट, शिवसेना ठाकरे गट, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, काँग्रेस, आम आदमी पार्टी, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, सामाजिक संस्था किंवा याच्यातलं कोणीही नाही. यातून जो धक्कादायक कौल जनतेने डोंबिवलीकरांनी दिलाय तो असा, 51% लोकांना वाटतं की कोणत्याही राजकीय पक्षाचे कार्यकर्ते किंवा कोणताही राजकीय पक्ष त्यांच्या कोणत्याही दैनंदिन समस्येसाठी, रोजच्या भेडसावणाऱ्या प्रश्नांसाठी किंवा त्यांना जे काही समस्यांना सामोरं जावं लागतं त्याच्यासाठी त्यांच्या मदतीला धावून येत नाही. म्हणजे या सर्व राजकीय पक्षांनी डोंबिवलीकरांना वाऱ्यावर सोडलंय असं 51% लोकांचं मत आहे. यात भारतीय जनता पार्टी 18%, शिवसेना शिंदे गट 10%, शिवसेना ठाकरे गट 7%, महाराष्ट्र नवनिर्माण सेना 7%, सामाजिक संघटना 6% आणि काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन्ही पक्ष आणि आम आदमी पार्टी या सगळ्यांना मिळून 2% लोकांनी कौल दिलाय की ही लोक आपल्याला मदत करतात. पुढील जो नववा प्रश्न आम्ही विचारला होता त्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा dombivli हा बालेकिल्ला आहे. तब्बल 46 वर्ष भारतीय जनता पार्टीने डोंबिवलीकरांवर राज्य केलेलं आहे. इथे महापालिका असो, स्थानिक लोकप्रतिनिधी असो, यामध्ये भारतीय जनता पार्टीचाच दबदबा आहे. आम्ही हा प्रश्न विचारला होता की गेल्या 46 वर्षामध्ये जी भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे ह्याच्यावरती डोंबिवलीकर खुश आहेत का, ते संतुष्ट आहेत का, असा आम्ही त्यांना प्रश्न विचारला होता. त्यामध्ये आम्ही पर्याय दिले होते होय, नाही अथवा सांगता येत नाही.
डोंबिवलीकरांनी जो कौल दिला तो अत्यंत धक्कादायक असा आहे. गेली 46 वर्ष भारतीय जनता पार्टीच्या सत्तेवरती 71% लोक म्हणतात की ते नाखुश आहेत, ते असंतुष्ट आहेत. भारतीय जनता पार्टीच्या 46 वर्षाचा जो कारभार आहे त्याच्यावरती ह्या जनमताच्या कौलने एक प्रश्नचिन्हच उभं केलेलं आहे. 14% लोकांना वाटतं की होय ते संतुष्ट आहेत, तर उरलेल्या 14% लोकांना वाटतं सांगता येत नाही. याचाच अर्थ असा की 71% लोकांना वाटतं की भारतीय जनता पार्टीचा जो 46 वर्षांचा जो कारभार आहे तो त्यांना अयोग्य वाटतो, त्यांना ते त्याबाबत असंतुष्ट आहेत. आपण जो पुढील प्रश्न विचारला होता तो आपण विद्यमान आमदार रवींद्र चव्हाण यांच्याविषयी विचारला होता. सलग गेली 3 टर्म विद्यमान आमदार रवींद्र चव्हाण हे भरघोस मताने जिंकून येत आहेत. या त्यांच्या विजयामध्ये नेमका कोणत्या मतदारांचा, कोणत्या घटकांचा यामध्ये वाटा आहे असा आपण थेट प्रश्न जनतेला, डोंबिवलीकरांना विचारला होता. त्यामध्ये आपण जे पर्याय दिले होते ते पर्याय असे आहेत. त्यातला पहिला पर्याय होता संघ परिवार, दुसरा पर्याय होता कोकणी मतदार, तिसरा पर्याय होता परप्रांतीय मतदार, चौथा पर्याय जो आपण दिला होता तो म्हणजे तुल्यबळ समोरचा उमेदवार नसणं आणि शेवटचा पर्याय दिला होता कमी मतदान करणारे डोंबिवलीकर. त्यातून जी धक्कादायक माहिती समोर आली आहे ती डोंबिवलीकर सुजाण आणि सुशिक्षित नागरिकांसाठी खेदजनक म्हणावी अशीच आहे. 29% लोकांना असं वाटतं कमी मतदानामुळे रवींद्र चव्हाण हे गेली 3 टर्म सतत जिंकून येत आहेत. तर 28% लोकांना असं वाटतं की समोर तुल्यबळ उमेदवार नसल्यामुळेच रवींद्र चव्हाणांचा सातत्याने विजय होत आहे. म्हणजे समोरचे उमेदवार हे त्यांच्यापेक्षा तुल्यबळ नसतात म्हणून रवींद्र चव्हाणांना मतदानाचा कौल दिला जातो असं डोंबिवलीकरांना वाटतं. 28% डोंबिवलीकरांना असं वाटतं. त्याच्या खालोखाल 27% लोकांना वाटतं की रवींद्र चव्हाणांच्या विजयामध्ये संघाचा, संघ परिवाराचा, राष्ट्रीय स्वयंसंघाचा सर्वात मोठा वाटा आहे. कारण डोंबिवलीमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा मोठा पगडा आहे, त्यांच्या विचारांना मानणारे मोठा समाज, मोठा वर्ग डोंबिवलीमध्ये राहतो. याच खालोखाल 12% लोकांना वाटतं की कोकणी मतदार जे आहेत ते रवींद्र चव्हाणांच्या मागे उभे राहिल्यामुळे त्यांचा सतत गेली 3 टर्म विजय होत आहे. म्हणजे रवींद्र चव्हाण हे मूळचे कोकणातले आहेत आणि अनेक कोकणातली लोक डोंबिवलीमध्ये आज डोंबिवलीकर झालेली आहेत.
हे मतदार रवींद्र चव्हाणांना ते कोकणातील आहेत म्हणून मतदान करतात आणि म्हणून ते जिंकून येतात असं 12% लोकांना वाटतं. याच खालोखाल 4.7% लोकांना असं वाटतं की परप्रांतीय. आपण जो पुढील प्रश्न विचारला होता, महत्वाचा प्रश्न विचारला होता की येणाऱ्या 2024च्या विधानसभा निवडणुकामध्ये डोंबिवलीकरांना आता सत्ता बदल हवाय का? एकूण 70% लोक म्हणतात होय, आम्हाला सत्तेचा बदल अपेक्षित आहे. फक्त 31% लोकांनी नाही म्हणून सांगितलं. तर हा अत्यंत धक्कादायक असा निकाल आहे. एकूण 70% म्हणतात आम्हाला सत्तेचा बदल हवा, आम्हाला भारतीय जनता पार्टी नको, आम्हाला सत्तेचा बदल हवा. याच सोबत आपण असं विचारलं होतं की जर हा सत्ता बदल झाला तर डोंबिवलीकरांचं राहणीमान सुधरेल, डोंबिवलीकडे विकासाची गंगा वाहिली जाईल, या विकासाच्या गंगेतनं त्यांचं राहणीमान मध्ये सुधारणा होईल का? आपण पर्याय दिले होते होय, नाही आणि सांगता येत नाही. यामध्ये सुद्धा अत्यंत धक्कादायक अशी गोष्ट समोर आली आहे, ती अशी 40% लोकांना वाटतं की या सत्ता बदलातनं आपलं राहणीमान उंचावेल का सांगता येत नाही. 40% लोक म्हणतात आम्हाला अजिबात सांगता येणार नाही, ते अनिश्चित आहेत की सत्ता बदल झाल्यावर त्यांचं राहणीमान उंचावेल का, ते याबाबत साशंक आहेत. याचा अर्थ कोणत्याही राजकीय पक्षावरती त्यांचा भरोसा नाही. सत्ता बदल जरी झाला तरी त्यांचं राहणीमान सुधरेल का याबद्दल डोंबिवलीकर अनिश्चितता आहेत, अनिश्चित आहेत. तर 23% लोकांना असं वाटतं की होय, राहणीमानामध्ये बदल होईल, सत्ता परिवर्तन झालं, सत्तेत बदल झाला तर आमचं राहणीमान उंचावेल, बदल होईल असं लोकांना वाटतं. तर 37% लोकांचं कौल हा नाही आहे, राहणीमान अजिबात उंचावणार नाही असं स्पष्ट मत 37% लोक नोंदवतात. म्हणजे सत्ता बदल जरी झाला तरी त्यांच्या राहणीमानामध्ये कोणताही बदल होणार नाही, हा निष्कर्ष 37% लोकांनी काढलेला आहे. आम्ही जो सर्व्हे केला त्याचा विस्तृत अहवाल आता तुमच्या समोर मांडला. डोंबिवलीकरांनी नेमका कोणत्या समस्यांना हात घातला आहे, त्यांची मतं काय आहेत, येणाऱ्या विधानसभामध्ये त्यांना जो सत्ता बदल अपेक्षित आहे त्याबद्दलही त्यांनी स्पष्ट कौल दिलेला आहे.
ठाणे जिल्ह्यामध्ये आता जेवढ्या काही विधानसभा आहेत त्या सर्व विधानसभांचा असाच कौल, असाच जनमत चाचणी janvani आणि मुंबई आसपास मराठी आणि हिंदी वाहिनीकडनं घेतला जाणार आहे. सर्व विधानसभांमध्ये अशाच पद्धतीचा कौल आता आम्ही घेणार आहोत. तर आमच्या प्रेक्षकांना ही विनंती आहे की त्यांनी आपल्यातल्या परिचित लोकांना यामध्ये सहभागी होण्यासाठी प्रोत्साहित करावे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा, आपल्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.